तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज बरेच दिवसात ना माझा ब्लॉग येत आहे अँड त्याच्यासाठी सॉरी, बट काही कामामुळे जमलं नाही लवकर ब्लॉग शूट करायला. तर आज आम्ही फिरायला म्हणजे अंबरनाथला चाललोय, अंबरेश्वर शिव मंदिराला भेट द्यायला. तर बघू शकता आता निघाले भाऊ आणि मी, आणि आम्ही आम्ही आता तिघ जण जाणार आहे, म्हणजे रुद्र, मी आणि माझा भाऊ. आता सध्या इकडनं घरातून आम्ही दोघं निघतोय, बाकी पुढे रुद्र भेट आम्हाला भेटेलच. तर मित्रांनो आम्ही निघालोय आणि आता अंबरनाथला जाण्यासाठी आता लोकल बघितली नाही अजून कितीची आहे. म्हणजे आता पहिला कळव्याला जाऊन रुद्राला पिकअप करायचंय, नंतर तिकडनं अंबरनाथला जाणार आम्ही. तर तुम्हाला एक एक डिटेल मध्ये मी हळूहळू सांगेल, चला. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलेलो अंबरनाथला, बघू शकता तुम्ही. चला जाऊया आपण. शकता बघा तुम्ही अंबरनाथला आलेलं आहे आणि आपल्याला जायचे ईस्टला. तर मित्रांनो आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहे ईस्टला.
चल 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 ये.
तर आता इथून हे म्हणतात मँगो ज्यूस वगैरे प्यायचं आहे ना, काय प्यायचं रे तुम्हाला भाऊ? मँगो ज्यूस. ते बघू शकता तुम्ही, मँगो ज्यूस घ्यायचं लवकर. दुकानाचं नाव बघू शकता.
तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
मिक्स घे, चालेल मला.
Sponsored by Rohit Mokal.
Sponsor by Rohit Mokal आमचा.
दोन
तर बघू शकताय बघा साईबाबांचं मंदिर आहे इथे आणि वरती जायला आता मी सुरुवात केली, चालत चालत चाललो आम्ही.
काय हे?
विशी कचरा बघा अंबरनाथ वाल्यानो
काहीतरी करावे.
स्टेशन रोडला. Rudra, how is the experience?
आतापर्यंत पोहोचलो नाही म्हणून काही सांगू शकत नाही, पण एक्साइटमेंट आहे मंदिरात जायची एवढी.
ऐतिहासिक मंदिर आहे.
हा तो एन्शियंट आहे ना.
तर मित्रांनो बघू शकता आम्ही मॅपच्या भरोसे चाललोय, म्हणजे इथून दोन किलोमीटर दाखवलंय, बट बघूया आता.
वन पॉईंट थ्री किलोमीटर दोन.
आता आपण स्टेशनवर ऍक्च्युअल मध्ये दोन किलोमीटर आहे, तर तिकडनं आम्ही दोन, आता वन पॉईंट थ्री किलोमीटर म्हणजे सातशे मीटर आम्ही चाललोय. आता रिक्षाने ऑटो म्हणजे पर सीट वीस रुपये घेतात. आता आम्ही निसर्गाचा आनंद घेत एक एक मंदिर बघत, दुसरं काही नाही काय बघत बघत म्हणजे एक्सप्लोर करत चाललेलो आहे. तर ज्या- जेणेकरून तुम्हाला पण आनंद येईल आणि आम्हाला पण आनंद येईल.
इथं पण अजून एक मंदिर आलंय. इथे अजून एक मंदिर आहे साईनाथांचं.
तर मित्रांनो बघू शकता इथं प्राचीन मंदिराचं आपलं लोकेशन लावलेलं आहे, म्हणजे आम्ही बरोबर आलेलो आहे. तर मित्रांनो आम्ही चाललोय पंधरा म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं झाले चाललोय आणि इथं पुढे जवळ चाललेलं आहे, तर म्हणजे लोक दिसायला सुरुवात झाली मंदिरातून येताना. आम्ही पोहोचलेलो आहे फायनली, म्हणजे गेट आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही सिनेमॅटिक चालू होते थोडेफार, एन्जॉय करा. तर बघू शकता बघा मंदिर आपल्याला दिसतो इकडनं, इकडून वाट आहे जाण्यासाठी. चला आपण जाऊया. तर बघू शकता आता जवळजवळ पोहोचलोय आम्ही अंब्रेश्वर मंदिरात. चला आपण जाऊया. स्टँड आहे शूज काढण्यासाठी, बघू शकता तुम्ही. दाखवा.
ॐ शिव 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 हर शिव शिव शिव.
तर बघू शकता बघा प्राचीन काळातील दगड किती असं म्हणजे एकदम विशिष्ट प्रकारे कोरले गेलेले आहे. आता ते माहिती आहे गणपतीचं, पण पुढेचा काय अर्थ तुला लागतोय का बघ.
गुगल मागतोय, गुगल मागतोय, गुगल गुगल
सगळे तुम्ही गुगलवर इन्फॉर्मेशन काढत बसा, बाकी काही करू नका. बघू शकता इथं हात धुण्यासाठी इकडे मंदिराची लाईन अख्खी इथपर्यंत इथपर्यंत आलेली आहे मागून. इकडे हातपाय धुवायला जागा आहे, तर जाऊया आपण हातपाय धुवून वगैरे निघूया. चल.
ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा
तर पुढे आणि ही मागून अशी इकडनं लाईन आहे, तर बघू शकता तुम्ही पूर्ण असं मंदिराला फिरून लाईन आहे, म्हणजे किती लाईन असेल विचार करू शकता. चला रुद्र. तर बघू शकता मंदिराचा प्रवेशद्वार तिकडे आहे, म्हणजे एकदम प्राचीन काळातील मंदिर. अजून लाईन इकडे, आम्हाला इकडे जायला लागेल. इथून पूर्ण मागे लाईन आहे, बघू शकता.
गरुडासन, हंसानन गरुडासन, वृषवाहन साजे. ओम जय शिव ओंकारा.
बघू शकता फायनली आम्ही प्रवेशद्वाराजवळ पोहोचलोय. अजून तरी बरीच मागे लाईन आहे इकडे पूर्ण. रुद्रा काय वाटतंय?
स्वामी
मस्त वाटतंय बोलतो, Positive vibes.
पॉझिटिव्ह आहे.
तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे जाऊन, बघू शकता तुम्ही. तर आता बघा मंदिर बघू शकता बघा, इथून एक्झिट आहे. भारी वाटलं. मी पण छोट्या मंदिरासाठी इथे लाईन आहे, थोडी भरपूर लाईन आहे, बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. रुद्रा कसं वाटतंय? मला तर पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स आलेले आहे, पूर्ण पॉझिटिव्ह वाईब्स, म्हणजे एकदम भारी वाटतं.
शिवजीची प्रतिमा होती ती पण मस्त.
हा, आणि मेन गोष्ट आतमध्ये फोन अलाउड नाहीये, सो मी तुम्हाला आतला एक्सप्लोअर करू शकलो नाही, बट बाहेर मी तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लोअर करू शकतो. आणि
मृगमद सोहे भोले शशिधारी.
इथे बाजूला देखील एक मंदिर आहे, तुम्ही बघू शकता.
श्वेतांबर पीतांबर बाघांबर अंगे, स्वामी बाघांबर अंगे. सनकादिक गरुणादिक, सनकादिक गरुणादिक, भूतादिक संगे. ओम जय शिव ओंकारा. कर के मध्य कमंडलु चक्र त्रिशूलधारी, स्वामी चक्र त्रिशूलधारी, सुखकारी दुखहारी, सुखकारी।
मित्रांनो, हे मंदिर अकराव्या शतकापासून बांधले गेलेलं आहे, म्हणजे एक हजार साठ साली. तर म्हणजे बघू शकता किती प्राचीन मंदिर आहे. मंदिराकडे कॅमेरामॅन मंदिराकडे फिरवा, तर बघू शकता किती नक्षीकाम, म्हणजे नक्षीकाम असं एकदम हे केलेलं आहे, बारकाईने बारकाईने केलेलं आहे. आणि हे मंदिर वालधुनी नदीच्या काठावर बांधले. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय. मस्त एकदम पॉझिटिव्ह वाईब्स झालेले आहेत. भाऊ, कसं वाटतं तुला?
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव.
चला, आम्ही निघतो आता. बारा पन्नासची लोकल आहे आमची अंबरनाथवरून. भेटूया आपण. तर मित्रांनो, मी फायनली आलेलो आहे घरी, म्हणजे आम्ही सगळं आलो तिघं पण घरी, रुद्राच्या घरी आलो आहे. म्हणजे माझा आमचा दुसरा प्लॅन पण आहे, ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. त्याच्या नेक्स्ट ब्लॉग याच्या पुढे कंटिन्यू नवीन ब्लॉग केला जाईल, तर ते तुम्ही बघाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला शे नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक ठोका.